पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
दीपक नागले साहेब, आत्माराम चाचे साहेब, भास्कर चव्हाण साहेब, मारुती नेमण साहेब, अशोक शेळके साहेब, अजित खांबे साहेब, आनंद नागरकर साहेब, सूर्यकांत पवार साहेब, प्रभाकर वाणी साहेब, रमेश मिस्त्री साहेब व उपस्थित सर्व बंधू भगिनी. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी स्वतः 1996 साली इंजिनियर पासआउट असून मी माझ्या वडिलांच्या कॉन्ट्रॅक्टर ह्या उद्योगात सामील झालो. 96 साली साखरपा येथे प्लांट आपला क्रशर व डांबराचा प्लांट बसवण्यात आला व त्याचं कार्यक्षेत्र आपलं पूर्ण राजापूर रत्नागिरी जिल्हा होता. या निमित्ताने मी काम करत असताना राजापूर तालुका असेल, लांजा तालुका असेल, रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, या विविध भागामध्ये गावांमध्ये काम करत होतो. हे काम करत असताना बऱ्याच लोकांच्या ओळखी झाल्या. त्याच कालावधीमध्ये 2004ला उदय सामंत आमदार झाल्यानंतर समाजकारणासोबत राजकारण देखील सुरू झालं. त्यानिमित्ताने मला सुद्धा राजकारणाची थोडीफार आवड निर्माण झाली. एक 2024 साली, खरं तर मी 2029 साली राजकारणामध्ये येणार होतो वयाच्या 58व्या वर्षी, परंतु 2024 साली शिवसेनेची विभागणी झाली, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर मी असं ठरवलं होतं की लोकसभेची निवडणूक लढवावी, परंतु मला लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही. पण लोकसभेसाठी फिरत असताना सहाही विधानसभा क्षेत्रात गेलो आणि त्या विधानसभा क्षेत्रामध्ये मला सगळ्यात सगळ्यात दुर्मिळ असा अविकसित जो भाग आढळला तो होता लांजा राजापूर साखरपा मतदारसंघ. आणि निव्वळ ह्या मतदारसंघामध्ये भोळी बावडी जनतेचा कसा गैरफायदा घेतला जातो आणि घेतला गेला हे कळल्यामुळे मी या विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढवण्याचा निश्चय केला, कारण मला ह्या विधानसभा क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलायचा होता. गेल्या 2 दिवसापूर्वी मी महायुतीच्या माध्यमातून महायुतीचा उमेदवार म्हणून राजापूर लांजा संगमेश्वर विधानसभा क्षेत्राकरता माझा वचननामा जाहीर केला. ह्या वचननाम्यामध्ये येथे ज्या ज्या अडचणी होत्या ह्या अडचणी मुद्दा म्हणून नमूद केलेल्या आहेत. म्हणजे विकास कामं, रस्ते, पूल तर आहेतच, परंतु ह्या भागामध्ये असलेले बेरोजगारीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, पर्यटन असेल, ह्या सर्व सर्व विषयांमध्ये आपण कार्य करण्याचा निर्णय घेतला. मच्छीमारी क्षेत्र असेल, बेरोजगारी असेल, आरोग्याच्या क्षेत्रामध्ये प्रमुखतः आपण ज्या रुग्णवाहिका पाहिजे होत्या त्या 7 रुग्णवाहिका CSRच्या माध्यमातून उदय सामंत फाउंडेशनतर्फे देण्यात आल्या. त्याचप्रमाणे लांजा राजापूर मतदारसंघात असलेलं भांबेड असेल, साखरपा असेल आणि जैतापूर ही 3 प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामीण रुग्णालय नूतनीकरण करण्याचं काम देखील हाती घेतलं आहे. आणि CSRच्या माध्यमातून ओणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आपण अत्याधुनिक करतो आहोत. तसंच प्रत्येक रुग्णाच्या काळजीकरता आवश्यक असणारे तज्ज्ञ डॉक्टरची देखील या ठिकाणी नेमणूक आपण करत आहोत. शिक्षणामध्ये अतिशय कठीण अवस्था या मतदारसंघामध्ये आहे. या शाळा किंवा अंगणवाड्या यांची परिस्थिती अतिशय खराब, म्हणजे खराब म्हणण्यापेक्षा ती घाणेरडी आहे आणि ते दुरुस्तीचं काम देखील आपण CSRमधून हाती घेतलेलं आहे. ह्या शाळा आता स्मार्ट स्कूल्स, स्मार्ट अंगणवाड्या म्हणून येत्या काही दिवसात आपल्या समोर येतील. त्याचप्रमाणे कौशल्य विकासाचे जे कार्यक्रम आहेत, कौशल्य विकासाचे जे कोर्सेस आहेत, 30 दिवसाचा कोर्स असेल, 60 दिवसाचा असेल, 90 असेल, 150 दिवसाचे जे जे विविध कोर्स आहेत ते विविध कोर्स आपल्या तरुणांकरता हे रोजगार मिळवून देण्याकरता उपयोगी ठरतील किंवा नोकऱ्या असतील किंवा त्यांना आवश्यक असलेला कामधंदा असेल त्याकरता उपयोगी ठरतो. राजापूर भागाला जो समुद्रकिनारा लाभला आहे हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तो देखील डेव्हलप करण्यात येतो. ह्या भागामध्ये असलेले गड किल्ले असतील, त्याचप्रमाणे प्राचीन मंदिरं असतील, हे देखील तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ किंवा गड किल्ले हे डेव्हलप करण्याचं, सुशोभीकरणाचं काम देखील आपण हाती घेतलं आहे आणि त्याला निधी देखील मंजूर झाला आहे. पीक विम्याचा प्रश्न असेल, रेशनिंगचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न हे तात्काळ सोडवून देण्यात येतील. त्याचप्रमाणे 153 कोटी रुपये मंजूर करून मच्छीमारी जेटीचं देखील काम आपण मंजूर करून सुरू केलं आहे. विविध क्षेत्रामध्ये आपण काम हे करत आहोत आणि करणार देखील आहोत. ज्या अडचणी आहेत त्या अडचणी येत्या काही कालावधीमध्ये दूर होतील आणि पुढील 5 वर्षामध्ये ह्या लांजा राजापूर साखरपा विधानसभेचा चेहरा मोहरा बदललेला असेल याची मी तुम्हाला या निमित्ताने खात्री देतो. त्याचप्रमाणे मागील आमदारांनी तुमच्या जीवावरती जे 3 वेळा निवडून आले त्यांनी एका टीव्हीमध्ये भाष्य केलं की जे शिवसेनेमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा गावाचे गावं प्रवेश करतात, वाड्या प्रवेश करतात, त्याबद्दल त्यांनी भाष्य केलं की ही लोकं विकली गेली, ह्या लोकांना आमिष दाखवून पक्ष प्रवेश केले गेले. परंतु मला त्यांना सांगायचं या निमित्ताने, कोणताही माणूस, कोणताही पदाधिकारी किंवा कोणताही मतदार हा विकला गेलेला नाही. हा विकास भावनेवरती न राहता, भावनेच्या जीवावर न राहता हा विकासाच्या दृष्टिकोनातून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्याच्यामुळे ह्यांनी ज्या लोकांना गृहीत धरलं होतं, ज्या मतदारांना गृहीत धरलं होतं, त्या मतदारांनी यांच्याकडे पाठ फिरवली. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी तर शस्त्र खाली ठेवली आणि खरोखर माघार घेतल्याचं जमा आहे पूर्णपणे. आणि कार्यकर्त्यांमधला त्यांचा जो जोश होता हा देखील संपलेला आहे. मला प्रत्येकाला विनंती करायची आहे की आपण सर्वांनी 20 तारीखला आपल्या मतदारसंघात म्हणजेच राजापूर लांजा साखरपा या मतदारसंघात येऊन जास्तीत जास्त लोक मतदारसंघात कशी येतील ते पाहावं आणि येऊन तिथे 20 तारीखला माझं निशाणी धनुष्यबाण आहे, प्रथम क्रमांकाला माझं नाव आहे, तर ते मतदान केंद्राचं जे यंत्र आहे त्या प्रथम क्रमांकाच्या नावावरती धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिकारी निवडून द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.